जी मदत जाहीर करणाऱ्या राज्य शासनाचा जास्त दूर दूर आता या इकडे पुढे या.
मराठे साहेब दोन मिनिटं फक्त समोर बघा.
एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा राष्ट्रवादी काँग्रेस जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
राष्ट्रवादी काँग्रेस जिंदाबाद, शरद
जिंदाबाद जिंदाबाद. झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी हेक्टरी पन्नास हजार रुपये
झालीच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
द्या घोषणा.
खाली डोकं वरती पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना काळी दिवाळी करायला भाग पाडणाऱ्या या सरकारचा भाग पाडणाऱ्या या सरकारचा
जय असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
फसव्या योजना राबवणाऱ्या या सरकारचा, फसव्या योजना राबवणाऱ्या या सरकारचा
जय असो.
हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई न देणाऱ्या सरकार.
धिक्कार असो.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना काळी दिवाळी साजरा करायला लावणाऱ्या सरकारचा.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
हो, दिवाळीचा सण दरवर्षाप्रमाणे येऊ घातलेला आहे. दिवाळीच्या आधी खरीप हंगामामध्ये या Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, त्यात शेतकरी बांधवांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकरी बांधवांना दिलासा देण्याकरता शासनाने हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि सगळ्या विरोधी पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त झालेली होती आणि अपेक्षा होती की अशा परिस्थितीमध्ये दिवाळी साजरा करायला शासनातर्फे मोठं अनुदान नुकसान भरपाईच्या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत आणि अतिशय तुटपुंजी अशी मदत जाहीर केलेली आहे. यामुळे दिवाळी साजरा करणं शेतकऱ्यांना शक्य होणारच नाही आणि म्हणून काळी दिवाळी साजरा करण्याचं आज आंदोलन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून होत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची ही योग्य वेळ होती. सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणं हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असताना राज्य सरकार झोपेचं सोंग घेऊन झोपलेलं आहे आणि या राज्य सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. आगामी काळात संपूर्ण कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई न मिळाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील. या या निवेदनाच्या वतीने आम्ही आज पालकमंत्री महोदय आणि जिल्हाधिकारी साहेबांना हे.
या भावना आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहोत. धन्यवाद.